श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मिशन बिगिन अगेन अंतर्गत आंतरराज्य प्रवासासंदर्भात राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचना आणि त्याची गरज याविषयी केलेलं विवेचन. श्रोते हो, कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मिशन बिगिन अगेन अंतर्गत आंतरराज्य प्रवासासंदर्भात राज्य सरकारनं नवे नियम आणि मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनानुसार नवी दिल्ली, राजस्थान, गुजरात आणि गोवा या चार राज्यातून विमान तसंच रेल्वेनं महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशांनी स्वतःची RT-PCR corona चाचणी करणं बंधनकारक असणार आहे. या चाचणीनंतर ज्यांना कोरोनाची लागण झालेली नाही अशाच प्रवाशांना आता महाराष्ट्रात प्रवेश करता येणार आहे. विमान प्रवास करताना महाराष्ट्रात पोहोचण्याच्या 72 तास आधी तर रेल्वेसाठी 96 तास आधी ही चाचणी करावी लागणार आहे. विमान प्रवासाच्या बाबतीत जे प्रवासी चाचणी न करता प्रवास करतील त्यांना विमानतळावर उतरल्यावर तिथंच स्वखर्चानं ही चाचणी करावी लागेल. या दृष्टीनं विमानतळांवर कोरोना चाचणीसाठीची सोय करावी. तसंच ज्या व्यक्तींना कोरोनाची लागण झाल्याचं निदान होईल अशा व्यक्तींचे पत्ते आणि संपर्काविषयीची माहिती विमानतळ व्यवस्थापकांनी घ्यावी असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. कोरोना चाचणी न करता रेल्वेनं प्रवास केलेल्या प्रवाशांची रेल्वे स्थानकांवर तपासणी केली जावी आणि कोरोनाची लक्षणं नसतील अशांनाच राज्यात प्रवेश करू द्यावा असं राज्य सरकारनं बजावलं आहे. या नियमानुसार ज्या प्रवाशांमध्ये कोरोनाची लक्षणं दिसतील अशांची रेल्वे स्थानकांवर अँटीजन चाचणी केली जाईल. अशा प्रवाशांवर कोरोना केंद्रात उपचार केले जातील. या उपचारांचा खर्च संबंधित प्रवाशांना द्यावा लागेल. नवी दिल्ली, गुजरात, राजस्थान आणि गोवा या चार राज्यांमधून रस्ते मार्गानं राज्यात येणाऱ्या प्रवाशांकरता प्रवासापूर्वी कोरोना चाचणी करणं बंधनकारक नसली तरी राज्यात प्रवेश करण्यापूर्वी त्यांची कोरोनाच्या लक्षणासंबंधी तपासणी करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. यासाठी राज्यांच्या सीमेवरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तपासणी यंत्रणा उभारावी अशी सूचना सरकारनं केली आहे. या तपासणीत लक्षणं असलेल्या प्रवाशांची अँटीजन चाचणी केली जाईल. अशा प्रवाशांवर कोरोना केंद्रात उपचार केले जातील. या उपचारांचा खर्च संबंधित प्रवाशांनाच द्यावा लागेल. या नियम आणि सूचनांचं पालन होईल याची जबाबदारी संबंधित महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांची असेल असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे.
नवी दिल्ली, अहमदाबाद या ठिकाणी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेची शक्यता वर्तवली जात आहे. या चार राज्यांमधून येणाऱ्या प्रवाशांमुळे राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी राज्य सरकारनं हे नवे नियम लागू केले आहेत. राज्य सरकारनं या चार राज्यांसाठीच हे नियम का लागू केले, त्यामागची राज्य शासनाची भूमिका काय आहे, याविषयी आरोग्यविषयक पत्रकार चैतन्य देशपांडे यांनी माहिती दिली. ऐकूयात.
दिवाळीनंतर महाराष्ट्रात कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून आपल्याकडे जवळपास 5000च्या वर नवीन रुग्ण रोज आढळून येतात आहे. आता खरं म्हणजे ही दुसऱ्या लाटेची सुरुवात आहे की दिवाळीमध्ये आपल्याकडच्या चाचण्या कमी झाल्या होत्या, त्यानंतर परत चाचण्यांची संख्या पूर्ववत झाली असल्यामुळे पुन्हा एकदा तेवढे रुग्ण आढळत आहेत, हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे. परंतु देशात इतर ठिकाणी जसं दिल्ली, गुजरात या ठिकाणी एक लाट आलेली आहे नव्या रुग्णांची, तशीच आपल्या महाराष्ट्रातही येऊ शकते. हा विचार करून शासनाने आता असं लोकांना संदेश हा दिलेला आहे की आता आपल्याकडेही लॉकडाऊन, नवीन लॉकडाऊन लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये लॉकडाऊन लागला आहे आणि दिल्लीमध्येही तशीच परिस्थिती निर्माण झाली, मात्र अजून लॉकडाऊन काही लागलेलं नाही. आपल्याकडे सुद्धा केसेस अशाच वाढत राहिल्या तर लॉकडाऊनचा निर्णयही शासन घेऊ शकतं. मात्र शासनाचे अधिकारी किंवा तज्ज्ञ असोत किंवा डॉक्टर असोत महाराष्ट्रातले, सगळ्यांनीच आता सांगितलेलं आहे की पुन्हा लॉकडाऊन जर केलं गेलं तर त्याचा विशेष काही फायदा आता होणार नाही. याचं कारण हे की आधी जे लॉकडाऊन आपण मार्चमध्ये सुरू केलं होतं तेव्हा कोरोनाचे रुग्ण म्हणजे संक्रमण करणारे, जे संक्रमण घेऊन येणारे जे रुग्ण होते, ज्यांना आपण स्प्रेडर्स म्हणतो, ज्यांच्या माध्यमातून कोरोना पसरतो, ते स्प्रेडर्स जे होते ते बाहेर देशातून किंवा बाहेर राज्यातून आपल्या राज्यात येत होते. मात्र आताची परिस्थिती अशी झालेली आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी ग्रामीण भागापर्यंत देखील सगळे कोरोनाचे रुग्ण पसरलेले आहेत. त्याच्यामुळे स्प्रेडर जो आहे हा बाहेरून येणार नाही, हा आपल्या घरीच आहे. त्यामुळे आता तसं पाहायला गेलं तर लॉकडाऊनचा काही अर्थार्थी फायदा तशा दृष्टीने होणार नाही. म्हणजे चेन ब्रेक करण्याची, साखळी तोडण्याचा जो उद्देश असतो तो लॉकडाऊनमध्ये आता नवीन लॉकडाऊन लागू झाल्यास तो उद्देश साध्य होणार नाही. मग आता लॉकडाऊन लागू नये यासाठी आपण सगळ्यांनी काय करायला पाहिजे, तर ही आपली सगळ्यांची आता जबाबदारी आहे. कारण कोरोना आता पसरलेला आहे, अगदी ग्रामीण भागातही पसरलेला आहे, शहरी भागात सगळीकडे पसरलेला आहे. यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कम्युनिटी मास्किंग, म्हणजे मास्क लावणे. आपल्याला सगळ्यांना अगदी याच्यावरती भरपूर चर्चा सगळीकडे झाली आहे की मास्क लावायला हवा, मास्क लावून सगळ्यांनी जायला हवं. पण दिवाळीच्या गर्दीमध्ये किती लोकांनी मास्क लावले ही खरोखर विचार करायला लावणारी गोष्ट आहे. किती लोकांनी गर्दी केली, फिजिकल डिस्टन्सिंग ज्याला म्हणतो आपण, सामाजिक अंतर, जे 6 फुटाचं अंतर आपण एकमेकांपासून पाळायला पाहिजे, ते किती लोकांनी पाळलं याचा खरोखर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. परत एकदा लॉकडाऊन लागू करायचं नसेल तर सगळ्यात महत्वाचा उपाय म्हणजे कम्युनिटी मास्किंग, मास्क लावणे.
अगदी सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी चांगल्या दर्जाचे मास्क, अगदी न चुकता मास्क लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचंच नाही. याचं कारण मुख्य हे आहे, कोरोना पसरतो हा असिम्प्टोमॅटिक म्हणजे ज्यांच्यात काहीही लक्षणं दिसत नाही अशा पेशंटकडनं कोरोना पसरतो. त्यामुळे आपल्यामध्ये असे अनेक लोक असतात जे असिम्प्टोमॅटिक कॅरियर्स आहेत, ज्यांना लक्षणं काही नाही पण त्यांना कोरोना त्यांच्यामध्ये आहे व्हायरस, आणि तो व्हायरस आणि मग जे वृद्ध आहेत किंवा आजारी लोक आहेत त्यांना तो कोरोना व्हायरस लागून ते जास्त आजारी होऊ शकतात आणि त्यांना मग त्यांची तब्येत खूप खराब झाल्यानंतर त्यांना आपल्याला रिकव्हर करणंही कठीण जाईल. त्यामुळे अगदी तरुण ज्यांना काहीही लक्षण नाही, कधीही कोरोना झाला नाही असेही जरी असले तरी प्रत्येकाने, आबाल वृद्ध सगळ्यांनी मास्क लावूनच घराच्या बाहेर पडायला पाहिजे. दुसरी गोष्ट सांगितली की फिजिकल डिस्टन्सिंग म्हणजे सामाजिक अंतर आपण हे कायम ठेवलंच पाहिजे. हँड हायजीन म्हणजे हात धुणे, आपल्याला सगळ्यांना या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. याशिवाय आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये आपण जास्त काळ बाहेर राहत नाही, घरात राहतो आणि घरामध्ये किंवा छोटे छोटे कार्यक्रम वगैरे जे होतात ते सगळे एकत्रितपणे आपण इंडोअरमध्ये म्हणजे घरात राहून साजरे करतो. त्यामुळे अशा वेळी घरातच कोरोना पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे पुन्हा एकदा आता शासनाने सांगितलं आहे की लग्न समारंभ असो, छोटे छोटे कार्यक्रम, तिथली जी लोकांची संख्या 100, काही ठिकाणी 200 झाली होती, ती परत 50 वर येण्याची शक्यता आहे. आपण स्वतःच अशा कार्यक्रमाला जाणं, गर्दीच्या ठिकाणी कार्यक्रमाला जाणं टाळायला पाहिजे. शिवाय RT-PCR test ही एक महत्वाची याच्यामध्ये आहे. आपल्याकडून ज्यांनाही लक्षणं असतील, आपल्या शेजाऱ्यांनाही लक्षणं असतील तर आपण सगळ्यांनी घरच्या लोकांनी किंवा घरात कोणाला लक्षणं आढळली, पॉझिटिव्ह आढळलं तर RT-PCR test करून घ्यायला अजिबात मागे पुढे पाहायलाच नको. टेस्ट करून घेणं ही सगळ्यात सुरक्षित असा उपाय आहे. तर ह्या गोष्टी आपण जर केल्या आणि हे सामाजिक अंतर पाळलं, मास्क लावले तर आपण कोरोनाचा प्रसार जो आपल्या गर्दीच्या माध्यमातून परत जास्त प्रमाणात होतोय त्याला थोडासा आळा घालू शकू आणि परिणामस्वरूप आपल्याकडे जे लॉकडाऊनची चर्चा सुरू आहे की लॉकडाऊन लागेल पुन्हा, ती चर्चाच राहील आणि प्रत्यक्षात लॉकडाऊन लागू होणार नाही. आपल्याला लॉकडाऊन टाळायचं आहे, त्यामुळे हे सगळे उपाय आपण करायला हवेत. मास्क शिवाय घराच्या बाहेर अजिबात पडायला नको.
श्रोते हो, राज्यात कोरोना प्रादुर्भाव वाढणार का? राज्यातही कोरोनाची दुसरी लाट येणार का? असे प्रश्न सर्वसामान्यांना आता पडू लागले आहेत. राज्यात लॉकडाऊनसारखी परिस्थिती पुन्हा येऊ नये यासाठी जनतेनं खबरदारी घ्यावी, कोरोनासंदर्भात गांभीर्य दाखवावं असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बजावलं आहे. राज्यात लॉकडाऊन लावण्याची आपली इच्छा नाही, मात्र राज्यात परिस्थिती बिघडली तर राज्य सरकार असा निर्णय घेऊ शकतं असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता असल्यानं निर्बंध घालण्याविषयी राज्य सरकार विचार करत असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी म्हटलं आहे. राज्यात पुन्हा लॉकडाऊन लागणार का? राज्यात पुन्हा सर्व काही ठप्प होईल का? अशी शंका आता राज्यातली सर्वसामान्य जनता उपस्थित करत आहे.
राज्यात कोरोना संदर्भातली सद्यस्थिती काय आहे आणि राज्यात प्रादुर्भाव वाढला तर लॉकडाऊन लागू केला जाऊ शकतो का, याविषयी आरोग्यविषयक पत्रकार सुजित तांबडे यांनी मनोगत व्यक्त केलं. ऐकूयात.
दिवाळीच्या सणानंतर रुग्णसंख्या ही झपाट्याने वाढत चालली असल्याचं चित्र आज राज्याबरोबरच देशामध्ये पण दिसत आहे आणि हे स्वाभाविकच आहे. त्याच्यामुळं दुसरी लाटेची शक्यता आहे ही वर्तवण्यात येत आहे आणि दिवाळीच्या कालावधी बाजारामध्ये अनेक नागरिक हे मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडल्यामुळे साहजिकच आहे त्या काळामध्ये संसर्ग हा वाढण्याची शक्यता ही वर्तवली जाते. त्याचप्रमाणे चाचण्यांचं प्रमाण देखील हे कमी करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं जे रुग्ण पॉझिटिव्ह रुग्ण सापडण्याचे जे प्रमाण आहे ते देखील त्या घटना जे समोर येण्याच्या कमी प्रमाणात दिसल्या आणि याचा एकंदरीत परिणाम जो असा दिसतोय की केवळ दिवाळीच्या निमित्तानंच नव्हे तर अनेक जण नागरिक हे आपल्या मूळ गावी जाण्याच्या निमित्तानं हे एका राज्यातून एका जिल्ह्यातून अशा पद्धतीने एका ठिकाणून हे जात होते आणि त्याचा परिणाम असा झाला की जी प्रवास जे आहे ते प्रवासाचं प्रमाण वाढलं. त्यामुळे आता एक प्रकारचं राज्य सरकारला एक निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. ते म्हणजे प्रामुख्याने जी दिल्ली आणि मुंबई ही जी विमान सेवा आहे ती आणि रेल्वे सेवा याचा बंद करण्याचा विचार जो आहे तो करावा लागणार आहे. आता ही वेळ आलेली आहे. त्याचबरोबर असं लक्षात येते की महाराष्ट्राबरोबरच काही प्रमुख राज्यांमध्ये ही पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढते. त्यामुळे कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, केरळ, दिल्लीची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगाल, हरियाणा यासारख्या राज्यांमध्ये जी संख्या वाढते त्याच्यामुळं अशा प्रकारचा आता विचार करावा लागण्याची वेळ आलेली आहे की राज्यांतर्गत असलेली जी रेल्वे सेवा आहे किंवा विमान सेवा आहे ती देखील आता कुठेतरी बंद करायच्या निर्णयात यावं लागणार आहे. अर्थात हा निर्णय घेत असताना साहजिकच आहे आणि कठोर निर्णय असणार आहे. त्याचे परिणाम जे आहेत ते साहजिक आहे की आतापर्यंत जे दैनंदिन व्यवहार आहेत ते व्यवस्थित चालले होते आणि आता त्याचा परत एकदा कुठेतरी त्याच्यावरती परिणाम होणार आहे, त्याच्यामध्ये अडथळा येणार आहे. त्यामुळे ही जी विमान सेवा असेल किंवा रेल्वे सेवा आहे ही लोकांच्या दृष्टीने अडचणीचं ठरणार आहे. परंतु त्याला आता इलाज नाहीये, कारण का नागरिकांनी जी काही तेवढी खबरदारी घ्यायची आवश्यकता होती ती घेतली गेली नाही असं एकंदरीत याच्यातून दिसतंय. त्यामुळे साहजिकच आहे हे प्रमाण जे आहे पॉझिटिव्हचे पुन्हा वाढायला लागलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ही जी सगळी बस सेवा असेल, प्रवास सेवा, विमान सेवा असेल किंवा रेल्वे सेवा असेल ही जर का आपल्याला कुठेतरी खंडित करावी लागली तर त्याचा परिणाम नक्कीच नागरिकांना भोगावा लागणार आहे. परंतु हे सगळे निर्णय घेण्यासाठी हे साहजिकच आहे, राज्य सरकारला हा निर्णय जो आहे किंवा केंद्र सरकारला हा निर्णय घेताना लोकांची काळजी आहे, काळजीपोटीच हे घेतलं गेणार आहे हेही विचारात घेतलं गेलं पाहिजे. त्यामुळे आता एकंदरीत या परिस्थितीमध्ये सर्वच प्रकारच्या जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे त्याची प्रवासी संख्या देखील घटली गेलेली आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा अशा प्रकारची सेवा खंडित केली गेली तर त्याचा नकळत का होई का हा अर्थव्यवस्थेवर पण परिणाम होणार आहे. परंतु एक विचारात घेतलं पाहिजे की नागरिकांच्या ही सुरक्षेसाठी हा एक निर्णय घ्यावा लागणार आहे आणि त्याचा नकळत त्याचा परिणाम जो आहे हा योग्य पद्धतीने आपल्याला दिसू शकतो.
श्रोते हो, देशात दिवाळीनंतर सर्वत्र कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत सातत्यानं वाढ होत आहे. देशात कोरोना स्थिती नियंत्रणात असली तरी रुग्णसंख्येत होणारी वाढ नक्कीच चिंता वाढवणारी आहे.
राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी राज्य शासनानं राज्यांतर्गत प्रवासासंदर्भात नवे नियम जारी केले आहेत. आपणही स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्याबाबत जागरूक राहून कोरोनाविषयक मार्गदर्शक सूचनांचं पालन करूयात. मास्क वापरणं, सुरक्षित अंतराचं भान ठेवणं आणि सतत साबणानं हात धुत राहणं या आरोग्यविषयक त्रिसूत्रीचं पालन करणंही तेवढंच आवश्यक आहे. श्रोतेहो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि विजया सहजराव, निवेदन विकास यादव.